तर मित्रांनो, जर आपल्या विरुद्ध एखादा गुन्हा नोंद झाला, पोलीस स्टेशनमध्ये F.I.R. नोंद झाला किंवा आपल्या विरुद्ध एखाद्या खाजगी तक्रारीमध्ये कोर्टाने समन्स इश्यू केले, म्हणजेच की इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली, तर अशा वेळेस आपण काय करायचं किंवा अशा वेळेस आपल्याला कायद्यामध्ये काही रेमेडी आहेत का, काही उपाय आहेत का, ते ते थोडक्यात आपण आज पाहूयात. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद होतो, कलम 173 प्रमाणे F.I.R. नोंद होतो, त्यावेळेस जर सदरचा F.I.R. हा खोटा असेल, जाणून बुजून दाखल केलेला असेल, त्रास देण्याच्या उद्देशाने दाखल केलेला असेल किंवा कुठल्या तर पूर्वीच्या एखाद्या घटनेचा, गोष्टीचा बदला घेण्यासाठी जाणून बुजून खोटी तक्रार दिलेली असेल व त्याद्वारे F.I.R. नोंद झालेला असेल, तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर पोलीस स्टेशनला F.I.R. नोंद झाला, तर F.I.R. नोंद झाल्यानंतर पहिली रेमेडी आपल्याला असते, म्हणजे की पहिला आपल्याला त्याच्यामध्ये उपाय असतो, कायदेशीर पर्याय असतो, तो म्हणजे की सदर F.I.R. रद्द व्हावा म्हणून आपण हायकोर्टमध्ये, म्हणजेच की उच्च न्यायालयामध्ये कलम 528 प्रमाणे सदरचा F.I.R. हा रद्द व्हावा, तो चुकीचा आहे, तो खोटा आहे म्हणून आपण उच्च न्यायालयामध्ये आपण कलम 528 प्रमाणे quashing for FIR, quashing of FIR, म्हणजे की F.I.R. रद्द व्हावा, F.I.R. रद्द करावा म्हणून आपण उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर जर उच्च न्यायालयामध्ये, म्हणजेच की हायकोर्टमध्ये जर तुमचं F.I.R. हा क्वॅश झाला नाही, तर पुढचा पर्याय आपल्याला सर्वोच्च न्यायालयाचा हाच असतो की त्यानंतर अंतिम सर्वोच्च न्यायालयामध्येच त्या संदर्भातलं अपील दाखल करावं लागतं. जर F.I.R. जाणून बुजून खोटा दाखल केलेला असेल, जाणून बुजून त्रास देण्याच्या उद्देशाने केला असेल, तर मित्रांनो, हे हे अपिलातले पर्याय आपण हमखास वापरायचे, जेणेकरून पुढच्या पार्टीला सुद्धा तिथपर्यंत यावंच लागतं. पुढची पार्टी नाही आली तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितच मिळत असतो. तर मित्रांनो, तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला F.I.R. कलम 173 प्रमाणे नोंद झाल्यानंतर कलम 528 प्रमाणे आपण हायकोर्टात सदरचा F.I.R. हा रद्द करावा, क्वॅश करावा. त्यामध्ये उच्च न्यायालय, हायकोर्ट हे हायकोर्टाला हे इनहरंट पॉवर असतात, अमर्याद पॉवर असतात. त्यामुळे हायकोर्ट कुठल्याही प्रकारची प्रोसिडिंग ही जर बेकायदेशीर असेल, चुकीची असेल, तर ते क्वॅश करतं, रद्द करतं.